विविध मागण्यांसाठी मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे विकास समितीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. याबाबत अधिकची माहिती अशी की, मराठवाड्यातील 77 आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी कोळी मल्हार जमातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्राबद्दल होणाऱ्या अडवणुकीसंबंधी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महर्षी वाल्मिकी जयंती दिनी 7 ऑक्टोबर 2025 रोजी मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत उपोषण करण्यात येईल. प्रमुख मागण्या: मराठवाड्यातील 77 आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी कोळी मल्हार जमातीचे प्रलंबित प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती छत्रपती संभाजीनगर व किनवट विभाग समितीत प्रलंबित वैधता प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावेत. उच्च शिक्षणासाठी SC OBC प्रमाणेच वैधता प्रमाणपत्र दाखल करण्याची 6 महिन्यांची मुदत अनुसूचित जमातीसाठी लागू करण्यात यावी. उत्तर प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीदिनी महाराष्ट्र शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी. हैदराबाद गॅझेटप्रमाणे महाराष्ट्र शासनाने कोळी मुख्य जमातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासंबंधीचा राज्य मंत्रिमंडळाचा ठराव घेऊन केंद्र शासनाकडे शिफारस करावी. या मागण्यांचे निवेदन मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री व्यंकट मुदिराज यांच्यासह समाजबांधवांच्या उपस्थितीमध्ये नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी देण्यात आले.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हम सब अखिल भारतीय आदिवासी महादेव कोळी समाजाचा, महर्षी वाल्मिकी ऋषीचा.
एक है.
हम सब हम सब
एक है. एक है.
आज मराठवाडा आदिवासी कोळी महादेव कोळी टोकरे कोळी मल्हार विकास समितीतर्फे आज मराठवाड्यातील 77 तालुक्यामध्ये जे आदिवासी कोळी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी टोकरेचे जमातीचे प्रमाणपत्र, जमातीचे वैधता प्रमाणपत्र ह्याच्याबद्दल जे अडवणूक होत आहे आणि आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असल्यांनासुद्धा आम्हाला विनाकारण त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्रासाठी अडवणूक करत आहे. हा एक विषय आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा विषय आहे की उच्च शिक्षणासाठी SC OBC प्रमाणेच वैधता प्रमाणपत्र दाखल करण्याची 6 महिन्याची मुदत अनुसूचित जमातीसाठी लागू करावी, हा एक आमचा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, उत्तर प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनाने आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावे. आणि आमचा शेवटचा मुद्दा आहे, मराठवाड्यातील आदिवासी कोळी याच जमातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे आणि असा निर्णय मंत्रिमंडळाने, महाराष्ट्र मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन तो निर्णय केंद्राकडे शिफारसीसाठी पाठवावे. या सर्व मागण्याच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या वाल्मिक जयंतीनिमित्त 7 तारखेला नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुद्दत या ठिकाणी उपोषण करणार आहोत. यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे विकास समितीच्या वतीने आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडतर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाकडे निवेदन दिलेलो आहोत. निवेदनामध्ये आमच्या मुख्य मागण्या 4 आहेत. या ठिकाणी या मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामधील 72 तालुक्यातील तमाम सकल आदिवासी कोळी महादेव टोकरा कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळाले पाहिजे आणि मिळालेले सर्टिफिकेट हे जात पडताळणी सुलभतेने मिळाली पाहिजे. आणि महर्षी वाल्मिकी ऋषी 7 ऑक्टोंबरला जयंती आहे. उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडे आम्ही सुद्धा येत्या 7 तारखेला महर्षी वाल्मिकी जयंती आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वजनिक जयंती ची सुट्टी जाहीर केली पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय आदिवासी.
मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार कोळी टोकरे कोळी विकास समितीचे आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे बंधुतुल्य श्री व्यंकट मुदिराज संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आपण नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला मराठवाड्यातील 77 तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी कोळी मल्हार जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळणे व तसेच हे सर्व प्रमाणपत्र मिळण्यासाठी येणाऱ्या विविध अडचणी या शिथिल करणे व इतर जातींना ज्याप्रमाणे सुलभतेने प्रमाणपत्र भेटतात, वैधता प्रमाणपत्र भेटतात, त्याच निकषाचे अनुपालन करून या शासनानं आम्हालासुद्धा आमच्या महादेव कोळी समाजालासुद्धा जात वैधता प्रमाणपत्र देण्याची आम्ही या शासनाला विनंती केली आहे. तसेच येणाऱ्या 7 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 7 ऑक्टोबर 2025 रोजी महर्षी वाल्मिकी यांची जयंती मोठ्या थाटामाटात आम्ही या ठिकाणी साजरी करणार आहोत. या ठिकाणी नाही तर संबंध भारतामध्ये ही जयंती साजरी होणार आहे. कालच आदित्यनाथजी यांनी 7 तारखेला महर्षी वाल्मिकी यांची जयंती सुट्टी जाहीर केली आहे. त्याच धर्तीवर आज बी या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार व इतर मित्र प्रकारचे पक्षाचे सरकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढीच विनंती करतो की त्यांनीसुद्धा त्या धर्तीवर, उत्तर प्रदेश धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा 7 ऑक्टोबर 2025 रोजी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी, एवढी मी या शासनास विनंती करतो, जेणेकरून त्या जयंतीमध्ये सर्व आमचा समाज बांधव सामील होईल व ती जयंतीला शोभा येईल. ज्या प्रकारे आता सध्या आमची आता इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, इतर संस्थेमध्ये असो, फार्मसी असो, जेव्हा या लोकांना आपल्या आमच्या विद्यार्थ्यांना जे पास आउट होत आहेत त्यांना ॲडमिशनसाठी आधी व्हॅलिडिटी सादर करा, तेव्हाच तुम्हाला आम्ही ॲडमिशन देतो. का बाबा आमच्या जमातीला का तुम्ही इतर जमातीला दुसऱ्या इतर SC असो, OBC असो, त्यांना तुम्ही 6 महिन्याचा कालावधी अंडरटेकिंगमध्ये व्हॅलिडिटी सादर करून तुम्ही ॲडमिशन केलं अंडरटेकिंगमध्ये, तसं आमच्या जमातीला सुद्धा तुम्ही कोळी महादेव समाजाला द्यायला पाहिजे. एवढीच मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द बोलतो.
हे जुना मॅटर आहे का नवीन नाही. 15-20 वर्षापासून समाज आमचा परेशान आहे. रोडवर उतरल्याशिवाय देणार नाही. आमच्या मागं पडले ते 25 आमदार, 6 मंत्री, इतर महाराष्ट्राचे इतर 25 आमदार, 6 मंत्री. तर माझ्या मताने नांदेडमध्ये 9 आमदार, 2 खासदार आहेत. मराठवाड्यामध्ये किती आहेत ते संख्या लागू करावं लागते. ते आमदार खासदार काय करायला? ते आमदार खासदार मी म्हणतो आता संसद निवडणूक आता लागलेल्या आहे जिल्हा परिषदचे, महानगरपालिकेचे. समाज बांधवांना एकच आवाहन करतो, ते निवडणुकीला तुमच्या ते आमदार तुमच्या घरापाशी येऊन तुम्हाला मतं मागते, ते आमदारला एक सांगा की विधानसभेमध्ये आमच्या तारखे प्रश्न मांडलेत का तुम्ही? समजा समाजासाठी तुमच्या इलेक्शन, तुमच्या निवडणुकीवेळी आमच्या समाजानं नांदेड जिल्ह्यात भरपूर मतदान आहे कोळी समाजाचा, कोळी समाजाचं मनेरवाड असो, भरपूर महादेव कोळी समाजाचा भरपूर मतदान आहे. हे आमदार जे निवडून आले फक्त फक्त आमच्या समाजामुळे आलेले आहे. तरी पण हे आमदार आपल्याला आपल्याला निष्काळजीपणे करून आपल्याला आपला प्रश्न मांडत नाहीत. हे आमदारला दाखवा, जिल्हा परिषद इलेक्शन असो की महानगरपालिका इलेक्शन असो, ते आपल्या धारी आला तर त्यांना सांगा विधानसभेमध्ये आमचा प्रश्न का मांडले नाही तुम्ही? तुमच्या निवडणूक अगोदर तुम्ही म्हणलं तुमच्या महादेव कोळीचे प्रश्न पूर्ण मांडू तुम्ही, आतापर्यंत कोणी मांडले नाही. आणखीन एक विषय, 7 तारीख 7 ऑक्टोबरला महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त UPच्या राज्य शासनाच्या जे योगीनाथ मुख्यमंत्री जे लागू केले सुट्टी, तसंच हे धर्तीवर बी देवाभाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, हे अजित पवार असो या आमचे एकनाथ शिंदे साहेब असो, यांना विनंती करण्याचे समाजाकडनं की आमच्या महर्षी वाल्मिकी ऋषीच्या दिवशी बी सुट्टी जाहीर करा. आणखी समाज बांधवांना आवाहन करतो, आज आपला समाज बांधव लाखोच्या संख्येनं 7 तारीखला व्यंकट मुदिराजे जे उपोषण लावत आहेत त्याला सक्सेसफुल करा. लाखोच्या संख्येने या, दाखवा या महाराष्ट्र सरकारला. तुम भी देखो आंखों से, हम भी है लाखों से. अखिल भारतीय आदिवासी महादेव कोळी समाजाचा हम सब आमच्या मागण्या मान्य करा.
जय असो. एक है. खाली करा.